आवाज चेक करायला का?
हां हां, मला त्याच्यातच उत्तर द्या ऑनलाईन.
आवाज चेक करायला.
मित्रांनो नमस्कार, TENDER GURU चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सतत शासकीय टेंडर्स, शासकीय लिलाव या संदर्भात उद्योजकांना माहिती सांगत असतो. बऱ्याच जणांचा मला प्रश्न आला होता की शासकीय जे काही सुशिक्षित बेरोजगार अभियंता आहे तर त्याची टेंडर्स आपण कशा पद्धतीने केली पाहिजे, अशा प्रकारच्या टेंडर करता आपण काय काय कागदपत्र आपल्याकडे असली पाहिजेत आणि एखादं टेंडर आपल्याला घ्यायचं असेल तर आपण ते नेमकं कुठं बघायचं आणि कशा पद्धतीतून आपण त्याला अप्लाय करायचं, याच्या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण आजच्या कार्यशाळेमध्ये समजून घेणार आहेत. ही कार्यशाळेमध्ये अजून महत्त्वाचा आपण हा पण विषय घेणार आहेत की एखादं टेंडर ज्यावेळेस आपण घेतो तर आपण नेमकी कुठली काळजी घेतली पाहिजे. तुम्ही आत्ता एक विषय ऐकला असेल की शासनाकडे फंड आहेत का वगैरे, किंवा मी टेंडर भरलं पाहिजे का, मला असं कळालं की इकडे पैसे नाही आहेत, मला असं कळालं की मला तिकडे पैसे नाही आहेत वगैरे वगैरे, ह्या गोष्टी नेहमी आपण ऐकत असतो.
आज आपण त्या सगळ्याच गोष्टी डिटेलमध्ये जाणून घेऊ, त्याला समजावून घेऊ की याला कशा पद्धतीने आपण एखादी इन्फॉर्मेशन जर समजून घ्यायची आहे तर आपण याला काय केलं पाहिजे, भरत असताना कुठली कुठली काळजी घेतली पाहिजे, एखाद्या ठिकाणी फंड आहेत नाही आहेत वगैरे, तर ह्या गोष्टी नेमक्या आपल्याला कळतात का, कळत असतील तर आपण कशा पद्धतीने ह्या गोष्टी समजून घ्यायच्या आहे, या बाबतीमध्ये सर्वच विषय आपण आजच्या विषयामध्ये समजावून घेऊ. सोबत शासकीय जे जे लिलाव होतात तर ते लिलाव आपण कुठल्या वेबसाईटला पाहू शकतो आणि त्या लिलावाच्या संदर्भात जे काही गोष्टी आहेत तर त्या गोष्टी तुम्ही तिथून पाहू शकता. शासनाचे प जेवढे काही प लिलाव प्रोसेस असेल किंवा टेंडर प्रोसेस असेल तर या दोन्हीही प्रोसेसला आपण आपल्या पद्धतीने कशा